Jay Sambhuraje, जय भीम, जय Rayappa महार. मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत Chhatrapati Sambhaji Maharaj आणि Rayappa महार यांच्या मैत्रीचा इतिहास. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळं सांगणार आहे मी, त्यांची मैत्री कशी होती, जिवलग मैत्री कशी झाली, मग Rayappa महार हे संभाजी महाराजांचे अंगरक्षक कसे झाले, ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर चला मित्रांनो, सुरू करूया Chhatrapati Sambhaji Maharaj आणि Rayappa महार यांच्या मैत्रीची सुरुवात आणि शेवट. संभाजी महाराज अगदी लहानपणीच आईच्या मायेपासून पोरके झालेलं मूल. शिवराय स्वराज्याच्या धामधुमीत मुघलांपासून इंग्रजांपर्यंत लढण्यास व्यस्त होते. पण मासाहेब जिजाऊ आपल्या नातवावर प्रेमाची लाजर झालर कमी होऊ दिली नाही. त्यांना स्वाभिमानाने जगण्याची शिकवण दिली. जिजाऊ मासाहेबांच्या छत्रछायेखाली शंभूराजे मोठे झाले. लहानपणापासूनच शंभूराजांना रयतेची, मावळ्यांची ओढ होती. पुरंदर गडाच्या पायथ्याला मावळ्यांच्या मुलांसोबत संभाजीराजाचं बालपण गेलं. बाल शंभूराजे रात्रंदिवस या मावळ्यांच्या मुलांसोबतच असायचे, त्यांच्याशी खेळायचे. एकदा मासाहेबांकडे अमात्य अण्णाजी दत्तो नी तक्रार केली आणली मासाहेबांसमोर की युवराज Rayappa महार नावाच्या सवंगड्याच्या घरी जेवायला गेले, जेवायलाही जातात. शिवरायांनी हसून त्याकडे लक्ष दुर्लक्ष केलं. जातपात पाहून मैत्री करायची संस्कार मासाहेबांनी खुद महाराजांनी चौदा पंधराव्या वर्षी छोट्याशा जहागिरीतून स्वराज्य उभं केलं, ते बारा बलुतेदार सवंगड्याच्या सोबतीनेच. अठरा पकड जातीला एकत्र आणलं. म्हणूनच हे स्वराज्य स्वराज्याचं स्वप्न साकार यात साकारलं. यात मुस्लिम सुद्धा होते. शिवकाळात मानाची पदे कर्तबगारीला बघून दिली जात होती. माणसं जोडली. हेच संस्कार शंभूराजावरही झाले होते. रायप्पा यांचं मूळ गाव तुळापूर नागरवास मोसे खोरे मधील टव नावाचं गाव. आज टव हे गाव मुळशी तालुक्यातल्या वरसगाव धरणाच्या पाण्यात बुडालेले आहे. बालपणापासून रायप्पा शंभूराजांच्या सावलीप्रमाणे सोबत असायचे. त्यांच्या पराक्रमामुळे त्यांची नेमणूक शंभूराजाचे अंगरक्षक म्हणून झाली होती. अवघ्या तेराव्या वर्षी रायप्पांचा शंभूराजांनी दरबारात सत्कार घडवून आणला होता. इसवी सन सोळाशे एकोणनव्वदच्या सुरुवातीला संभाजीराजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलावले. एक फेब्रुवारी इसवी सन सोळाशे एकोणनव्वद रोजी बैठक संपून संभाजीराजे रायगडाकडे रवाना होत असतानाच गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार मुकर्रबखान यांनी संगमेश्वर संगमेश्वरवर हल्ला केला. या कारवाईसाठी गणोजी शिर्केंनी कमालीची गुप्तता बाळगली. मराठ्यात आणि शत्रूच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्याचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतवू लावू शकले नाहीत. मुघलांनी संभाजीराजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलश यांना जिवंत पकडले. स्वराज्याचा काहूर माजला. पराक्रमी मराठा सेनापती संभाजी महाराजांच्या सुटकेसाठी आकाश पाताळ एक केलं. पण मुघलांनी हा कट अत्यंत सुन सुनियोजितरित्या आखला होता. त्यांनी संभाजीराजांना मराठ्यांच्या हाती लागू दिले नाही. येसुबाई खंबीरपणे राजधानी रायगडाचा कारभार सांभाळत होत्या. संख्याबळाने आपली ताकद कमी पडते हे त्यांना दिसत होतं. महाराजांना सोडवण्यासाठी सबुरीने योग्य वेळेची वाट पाहण्याचा सल्ला त्यांनी आपल्या सैन्याला दिला. पुढे संभाजी महाराजांना आणि कवी कलश यांना औरंगजेबापुढे बहादूरगड येथे आणण्यात आले. आपल्या धन्याचा तिथे छळ सुरू करण्यात येत आहे हे कळल्यावर रायप्पाचं मस्तक खवळलं. त्याच्या सबुरीचा अंत झाला. मोजक्या सैन्याशी तो बहादूरगडाच्या दिशेने गेला. पाणी वाहणाऱ्या भिस्ती लोकांच्या मदतीने मुघल सैन्यात गुपचूप प्रवेश देखील मिळवला. बहादूरगडाच्या पायथ्याशी औरंगजेब बादशहाची पाच लाख सैनिकांची छावणी असले वसलेली होती. अशाच एका दुपारी मुघल सैन्याला चामड्याच्या पिशवीतून पाणी पाजत असताना त्याच्या कानावर पडले की रायप्पा महाराच्या कानावर पडले की कोणाची तरी धिंड काढण्यात आले आहे. छावणीमध्ये गोंधळ सुरू झाला. लोक गडबडीने त्या दिशेने धावत होते. रायप्पाने जेव्हा मरहट्टा संभा हे शब्द ऐकले तेव्हा त्याच्या कानात गरम तेल ओतल्याप्रमाणे झाले. रागाने लाल झालेला रायप्पा देखील तिकडे धावला. तेजस्वी शिवपुत्र संभाजी राजांना काटरी काटेरी साखळी दंडात अडकवून त्यांची मान हानिकारक धिंड काढलेले आहे. हे पाहूनही रायप्पाने हे पाहून रायप्पाचे भान सुटले. तो तसाच राजांना घेऊन येणाऱ्या सैनिकांच्या अंगावर धावून गेला. लाखोचं मुघल सैन्य आणि त्यांच्यावर घालून त्यांच्या आणि त्यांच्यावर चालून गेलेला हा एकटा शूरवीर रायप्पा क्षणातच त्याने दोन अंमलदारांना कापून काढले. रायप्पा मारला महारांनी दोन अंमलदारांना कापून काढले म्हणजे औरंगजेबाच्या दोन सैन्यांना कापून काढले. या हल्ल्याने औरंगजेब बादशाह सुद्धा हादरून गेला. गनिम गनिम असा कल्लोळ मोगलांच्या परस पसरला. संभाजी महाराजांचे साखळदंड तोडण्याचा वेडा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या अंगावर लाखो शम समशेरीचे वार झाले. रायप्पा महाराला शंभूराजांना सोडवण्याच्या प्रयत्नात वीरमरण आले. त्यांचे रक्त शंभूराजांच्या पायाशी सांडले. फक्त रायप्पा महार एकच नाही, औरंगजेबाशी लढा देणारा गोविंद गोपाळ महार, सिद्धनाथ महार असे अनेक पददलित समाजातील योद्धे खांद्याच्या योद्धे खांद्याला खांदा लावून स्वराज्यासाठी लढत होते. शिवशाहीत तरी जातीपातीचा विद्वेषाला स्थान नव्हते. पुढच्या पेशवाईच्या काळात मात्र याची कीड मराठी सै सैन्याला लागली. जेव्हा पेशवाई सुरू झाली तेव्हा ही कीड लागली. पेशवे फक्त मराठ्यांना आणि ब्राह्मणांनाच आपल्या सैन्यामध्ये ठेवायचे, महारांना ठेवत नव्हते. त्यांच्यापासून जातीपातीला सुरुवात झाली आणि याचीच परिणिती मराठा साम्राज्याच्या ऱ्हासामध्ये झाली. आणि यामुळेच जेव्हापासनं पेशवाई लागू झाली तेव्हापासनं मराठीशाही म्हणजेच स्वराज्यशाही, आपल्या शिवरायांची, आपल्या शंभू राजाची शिवाजीशाही ही संपुष्टात आली. स्वराज्य हे संपलं. मला हा प्रश्न पडला आहे की जेव्हा स्वराज्याचे आपलं शिवाजी महाराज यांची स्वराज्यशाही संपली तेव्हा मुघलशाही यायला पाहिजे होती, कारण औरंगजेबाची ही मुघलशाही होती, तर तिथे पेशवाई कशी आली हा प्रश्न पडला आहे. यावरही आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच होता मित्रांनो.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला तुम्हाला? Chhatrapati Sambhaji Maharaj आणि Rayappa महार यांची मैत्री आवडलीच असेल आणि शेवटपर्यंत साथ दिली रायप्पा महारांनी. मैत्री असावी तर अशी असावी. तर कसा वाटला व्हिडिओ? थोडी तरी माहिती मिळाली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंटही करा आणि चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला, जय शिवराय, जय Sambhuraje, जय जय Rayappa महार, जय भारत, जय संविधान. चला बाय.